रामकृष्ण हरी माऊली, चला लाईव्हला या. जोडते. चला मित्रांनो, लाईव्हला या, चला लवकर. सगळ्यांना शुभ सकाळ. गुड मॉर्निंग मित्रांनो. गुड मॉर्निंग माऊली, चला. हो चला. हे जरा चहा ठेवून घ्या. रामकृष्ण हरी माऊली, चला लाईव्हला या लवकर. गुड मॉर्निंग मित्रांनो, लाईव्हला या. किती वाजले? 15 मिनिट लाईव्ह लेट आहे आज. तब्येत बिघडल्यामुळं लाईव्हला आलो नव्हतो. 7ला येणार तेच वेळ झाला. तब्येत त्यामुळं या मित्रांनो लाईव्हला. रामकृष्ण हरी माऊली, या लाईव्हला. 7ची लाईव्ह 7:30 झाले, 7:15 वाजले. आज तब्येत बिघडल्या बघा, त्यामुळे आलो नाही तर 7लाच येणार होतो. तो कालच सांगितलं 7ला येणार म्हणून, पण अचानक तब्येत जरा सर्दी कणकण डोकंच तब्येत जाम झाल्या झाल्या वेळ झाला आलो. तरी बी म्हणलं नाही, म्हणलं जायचं, म्हणलं 5-10 मिनटं तर जायचं, पण जायचं म्हणून आलो लाईव्हला.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला लाईक करा, लाईव्हला शेअर करा मित्रांनो, कमेंट करा माऊली. माऊली लाईव्हला कमेंट करा, लाईव्हला लाईक करा माऊली. रामकृष्ण हरी माऊली. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी माऊली. माऊली लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद माऊली. चला माऊली लाईव्हला या, चला कमेंट करा माऊली. दादा कमेंट करा दादा, चला कोण आहे? तब्येत एक जाम झाल्या, लाईव्हला आई येणार नव्हतो, तब्येत जाम झाल्या म्हणून, पण आलो तरी बी नाही म्हटलं आपण चुकवायचं नाही म्हटलं, लाईव्ह जायचंच आलोय. नाही का?
ही दिसून म्हणजे बरा झाला.
इकडून बघ की, एवढं दिसतंय एवढं. चंद्रभागेच्या तीरी. दोन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करा मित्रांनो. माऊली लाईव्हला लाईक करा. एक लाईक दोन वॉचिंग, एक लाईक दोन वॉचिंग माऊली, दोन वॉचिंग एक लाईक आहे. चला माऊली लाईव्हला लाईक करा. माऊली लाईव्हला लाईक करा. झिरो.
माऊली लाईव्हला लाईक करा. रामकृष्ण हरी माऊली. आणि तुमचा असाच सपोर्ट राहू जरा. लाईव्ह मला सपोर्ट करा लाईव्हला. रामकृष्ण हरी माऊली. लाईव्हला लाईक करा. ठीक आहे. एक जणाचीच वॉचिंग आहे आज, लय वॉचिंग नाही आहे. काय विषय माऊली? लाईव्हला कोणीच येईना झाले, काय झाले? या मित्रांनो, चहा प्यायला या. माऊली, चहा प्यायला या, चला.
कोण असलं तर नंतर नाही या.
एकच जण आहे, एकच आहे.
8 वाजता ते.
10 मिनिटाच करतो पूर्ण आणि बंद करतो.
किती मिनिट झाले आता?
आता 8 मिनिटं झाले. वाटलं तर ठीक, नाही तर बंद करतो. 2-3 दिवसाला कॉमेडी व्हिडिओ नाही ना, हाही सगळं ह्याचं टाकालोय, वारीचं व्हिडिओ टाकालोय. कॉमेडी बी टाकायला पाहिजे आता. आज कॉमेडी करून टाकतो, वारीचा बी टाकतो. माऊली या, चहा प्यायला या माऊली.
रोहित दादाच कुठं पत्ता नाही.
हम्म? अवघड कसं आहे काय आहे?
मोबाईल न्यायला असं तर लगेच ट्रेस झाला बी असतं.
मोबाईल.
हम्म?
कोण म्हणते खराब आहे म्हणून, खराब झाले म्हणून घेऊन गेला.
हम्म.
आणि कोण म्हणते बँक वालेच फोन येते म्हणून घेऊन. तर मला काय सांगायचं, बंद केला की नाही?
नाही, चालू आहे, चालू, काय विषय नाही. नमस्कार दादा, लाईव्हला लाईव्ह नमस्कार. रामकृष्ण हरी दादा. तनुज मलपे, लाईव्हला लाईक कर. परत कल्लापना बांगी, नमस्कार दादा. तनुज नमस्कार. एक दोनच मिनिटे हा, हाय मी चालू.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. जरा नाही, जरा जरा विषय वेगळा चालू होता, त्यामुळं म्यूट करतो, दुसरा काय विषय नाही. आमचा जरा पर्सनल विषय चालू होता हो, त्यामुळे जरा म्यूट केलतो. काय विषय नाही. चला, लाईव्हला लाईक, सपोर्टिंग कमेंट दादा, सपोर्टिंग कमेंट.
पंढरपूरला कधी येणार आहेस? येणार आहेस तनुज, येणार आहे का? अरे तुला कॉल करा, तू आज कॉल कर तनुज मला संध्याकाळी. नाही आता कर, थोडा वेळ कॉल कर. लाईव्ह झाली की कॉल कर मला तनुज तो. कल्लापन्ना मांगी दादा सपोर्टिंग कमेंट. जरा विषय तनुज आहे, जरा दुसरा विषय चालू होता रे, त्यासाठी हे केलतो, म्यूट केलतो. लाईव्हला हा.
ते पण वाट बघत असेल कधी लाईव्ह येते तू दादा.
बर. बर, लाईव्ह झाली की करे ग. अरे शाळा बरं, संध्याकाळी आल्यावर कर, शाळेत आल्यावर कॉल कर, नाही मी करतो संध्याकाळी. आज आज संध्याकाळी मी करतो, नाही तर संध्याकाळ तू कर. संध्याकाळी 7ला कर, 7-8 वाजता कर कॉल. हां, नाही मी करतो 8 वाजता. हो हां, ओके चालतंय. शाळेला किती वाजता जाणार आहेस? चालतंय चालतंय. 5 वॉचिंग, 3 लाईक. 8ला जाणार होय? बरं बरं बरं, चालते चालते चालते, काय अडचण नाही. मी बी आता लाईव्ह बंद करणारच आहे जरा, आज जरा तब्येत बिघडली आहे त्यामुळं लाईव्ह बंद करणार आहे मी आता मित्रांनो. आहे एक 10-15 मिनिट आहे. तब्येत बिघडल्या त्यामुळं आलो नव्हतो, 7लाच येणार होतो. तब्येत बिघडल्यामुळं आलो नव्हतो. तरी बी यावंच म्हटलं का उगाच रोजचं हे चालू आहे, टायमिंग बदलायला आले. उद्यापासून आज संध्याकाळी 6:45ला लाईव्हला येतोय 100%. आणि उद्यापासून सकाळी 7ची 7लाच लाईव्ह चालू होणार. 7च्या आधी 5 मिनिटं होईल, पण तो 7च्या वर 1 मिनिट वर जाणार नाही. 2 दिवस झाले तब्येत कणकण आहे आणि आज अक्षरशः सांगतो उठले तसं लाईव्हला बसलोय, बाहेर सुद्धा गेलो नाही, चेहरा फ्रेश बिश करायला बी गेलो नाही, एवढं कणकण आहे. आज आता लाईव्ह बंद केली की आणि एकदा अर्धा तास झोपणार आहे मी, एवढी कणकण आली आम्हाला आज, तर सर्दी बी झाली.
चहा घोट की.
आहे का?
ए हाय दवाखाना मला फॅन बंद करा, तुझं फॅन बंद कर.
चला मित्रांनो, लाईव्ह एंड करतो. 8, 8:30ला आणि येतो जरा तब्येत फ्रेश झाल्यानंतर. तब्येत लय बिघडल्या मित्रांनो, अक्षरशः सांगतो, एवढं बिघडले की आता जाऊन इंजेक्शन घ्यायचं म्हणाले आज. लय बिघडल्या. आज कामाला सुद्धा सुट्टी घ्यायची विचारात आहे. लय वैताग, लय अंग दुखायला आलंय आणि सर्दी तर लय झाल्या. पण काय करायचं, कामाची सुट्टी देत नाही मालक. मालक सुट्टी देत नसल्यामुळे कामाला यायचं आहे, जायचं. मला काय कुठे म्हणजे झालं लाईव्हला. बघू, आज गेलो तर कामाला जाणार, नाही गेलो तर मग हाय आज 10, 10:30ला लाईव्ह येतोय. मग घरात असली की लाईव्ह येतोच 100%. सर्दी, डोकं आणि घसा बी बसलाय आणि अंग तर एवढं भयानक दुखायला आले, काही सांगू नका. चला बाय मित्रांनो, बाय मित्रांनो. चला लाईव्ह बंद करतोय, झोपणार आणि जाऊन, तब्येत बिघडल्या माझी.